मी भाई प्रदीप अंभोरे, भूमी मुक्ती मोर्चा आणि बहुजन मुक्ती मोर्चाचा संस्थापक अध्यक्ष. मुक्ताईनगर तालुक्यामध्ये गेले एकवीस वर्षापासून आपल्या वडोदा रेंज असतील तर या मुक्ताईनगर रेंज असेल, या सगळ्या रेंजमध्ये असलेल्या महसूल आणि वनजमिनीच्या संदर्भामध्ये गेले बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मशताब्दीच्या निर्णयाचा एक्क्याण्णव सालचा जो निर्णय होता त्या निर्णयाच्या आधारावर असलेल्या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या प्रलंबित महसूल जमिनी आणि दोन हजार चार पूर्वीच्या दोन हजार चार दोन हजार पाच पूर्वीच्या वन जमिनीच्या बाबतीत तर राज्य सरकार आणि केंद्र सरकारचे शासनाचे निर्णय असतानाही या विभागातील लोकांना अद्यापपर्यंत पट्टे मिळण्याची प्रक्रिया जी थांबलेली आहे होती, की या प्रक्रियेला घेऊन गेली चोवीस वर्षापासून सातत्यानं भूमिमुक्ती मोर्चाचं हे आंदोलन या विभाग जळगाव जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आमच्या या जिल्ह्यातल्या लोकांच्या अनेक काही समस्या होत्या. अनेक लोक, आदिवासी लोक जे या भागामध्ये वास्तव्याला होते त्या लोकांच्या बाबतीतला त्यांना निवासाची पट्टे नव्हते, त्यांना राशन कार्ड नव्हतं, त्यांना अनेक प्रकारच्या ज्या समस्या होत्या, नागरी सुविधापासून तर त्यांच्या जमिनीच्या हक्कापर्यंतच्या आणि कर्जमुक्तीचे जे प्रश्न आहेत या प्रश्नाच्या बाबतीमध्ये गेले आतापर्यंत सरकारला आणि जिल्हा प्रशासनाला भूमिमुक्ती मोर्चा संघटनेच्या वतीनं सातत्यानं भाई प्रकाश वानखडे, प्रमोद पोहेकर, अशोक इंगळेजी यांच्या नेतृत्वामध्ये सातत्यानं आंदोलन करून निवेदनं दिलेली आहेत, पण सरकारनं कोणती दखल घेतली नव्हती. म्हणून संघटनेच्या वतीनं सरकारला अखेरचा निर्वाणीचा इशारा देण्यासाठी आठ जुलैला मुंबई विधान विध-, विध-, विधा-, विध-, विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या दरम्यान सरकारच्या विरोधामध्ये दखल घेता की जाता हे आंदोलन या ठिकाणी मुंबईमध्ये दरम्यान करण्यात आलं. यावर्षी कोणत्याही संघटनेचे विविध आंदोलन कुठलेही नव्हते, परंतु संघटनेच्या वतीने अत्यंत मुसळधार पावसातही आपल्या कोणत्याही शरीराची, आपल्या कुटुंबाची पर्वा न करता शेकडो हजारो लोकांनी मुंबईमध्ये दाखल होऊन सरकारला आपल्या मागण्यांचं मागणं निवेदन सादर केलं होतं. त्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्र्यांनी या आंदोलनातील मागण्यांची दखल घेतली आणि ही दखल जी घेतली गेली, मुख्यमंत्र्यांनी दुसऱ्या दिवशी विधानसभेमध्ये माननीय अध्यक्षांच्या पटलावर ही बाब आणून या बाबतीत तात्काळ कमिटी केलेली आहे. परंतु या कमिटीच्या अनुषंगानं जी काही सर-, सरकारच्या वतीने माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी निर्देश दिले होते त्या निर्देशाच्या आधारावर बुलढाणा जिल्ह्यासह जळगाव जिल्ह्यासह राज्यातल्या कोणत्याही प्रशासनाकडे अद्यापर्यंत त्या निर्देशाप्रमाणे कोणती कारवाईची सूचना संबंधित प्रशासनाला आली नसल्यामुळे यामध्ये मुक्ताईनगर तालुक्यातल्या विविध लोकांना विविध भागातील मुख्यतः मुख्यत्वे मुक्ताईनगर तालुक्यातील वडोदा क्षेत्रातील जे काही आदिवासी सेक्टरमध्ये असलेले आदिवासी लोक आहेत, या आदिवासी लोकांना वन विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांमार्फत काही राजकीय आणि काही गावगुंडांच्या दबावाखाली काही चिरीमिरी घेऊन काही ठिकाणी मेंढपाळाकडून चिरीमिरी घेऊन यांचे पिकं उद्ध्वस्त केल्या दोन वर्षापासून केल्या जात आहे. मागच्या वर्षी मागच्या वर्षी या ठिकाणी वडोदा क्षेत्रातील आदिवासी परसरामजी वास्केला यांच्या मुलानं दित दितल्या पवार यांनी यांच्या शेतातील पिकं उद्ध्वस्त म्हणून मागच्या वर्षी आत्महत्या केली. अनेकांचे उभी पिकं, हाती आलेली पिकं गुरेढोरे चारून त्या ठिकाणी नासाडी करण्यात आली, लाखो रुपयाची पिकं नासाडी करण्यात आली. आणि यावर्षी पुन्हा सरकारची धार सरकारनं घोष सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली असतानाही यावर्षी त्यांच्या शेतामध्ये मेंढ्या घालून त्यांची पिकं उद्ध्वस्त केल्या गेली. अनेकांना यांच्या यांनी यावर्षी त्यांचे दावे माननीय प्रांताधिकारी आणि माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे प्रलंबित असताना त्यांचे दावे खोटे आहेत, त्यांनी दावे कोणाचे दावे दाखल केले नाहीत, ऑनलाईन ऑनलाईन नाहीत, अशा चुकीच्या त्या ठिकाणी संभावना व्यक्त करत आदिवासींना दबावात आणण्याचा प्रयत्न केला जात आहे किंवा त्यांची पिळवणूक करण्यासाठी आर्थिक आर्थिक पैशाची सुद्धा मागणी त्या ठिकाणी करत आहेत. आणि ही माणसं गोरगरीब असल्यामुळे त्यांच्या ह्या मागण्या पूर्ण न केल्यामुळं ते वन विभागाचे कर्मचारी या ठिकाणी वडोदा, विशेषतः वडोदा विभागाचा जो अधिकारी आहे तो व्यक्तिशः या कायद्यामध्ये तरतूदच नाही आहे की वन विभागाने यामध्ये त्यांच्या दाव्याची पात्र अपात्रता निश्चित होईपर्यंत कोणती कारवाई करू नये, अशा असताना त्यांचा आवाजवी हस्तक्षेप होऊ नये असे स्पष्ट निर्देश या आदिवासी वनहक्क कायद्यामध्ये असतानाही वन विभागाचा आवाजी हस्तक्षेपामुळे या आदिवासी वन दलितावर अत्याचार होत आहेत. हे अत्याचार थांबवण्यासाठी सरकारनं जर घोषणा खऱ्या अर्थाने केली असेल तर तात्काळ जळगाव जिल्ह्यासह राज्यातील जिल्हाधिकाऱ्यांना डी एफ ओंना तशा प्रकारच्या निर्देश त्यांनी द्याव्यात. अन्यथा या ठिकाणी या सयाच दलित आदिवासी समाजाच्या बांधवांच्या विविध हक्काच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये भूमिहीनांचे भूमी हक्क, वनजमिनीचे दावेदारांचे पट्टे त्या तात्काळ द्या आणि त्यांच्या कर्जमुक्ती आणि सामाजिक न्यायाच्या प्रश्नांचा घेऊन या ठिकाणी पुन्हा स्वातंत्र्य दिनी पुन्हा या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालय हजारोंचा हजारो बहुजन भूमिहीनांचा बहुजन भूमिमुक्ती मोर्चाचा दखल घेता की जाता हे आंदोलन जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात येईल.